OBC आरक्षणाच्या मागणीवरून एका बाजूला राज्यामध्ये ओबीसींच्या राजकीय आरक्षणावरून राजकीय घमासान सुरू असताना आता राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी ओबीसींच्या जातनिहाय जनगणनेची मागणी करून केंद्र सरकारला एक प्रकारे कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे. राज्यातलं ओबीसींचं राजकीय आरक्षण जाणं आणि त्यानंतर आता राज्य सरकारमधले प्रमुख नेते असलेल्या Sharad Pawar यांनी आता जातनिहाय जनगणनेची मागणी केल्यानं ओबीसींचा संपूर्ण राजकीय आरक्षणाचा प्रश्न अधिकच पेटलेला दिसतोय.
ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्याचा ठराव राष्ट्रवादी काँग्रेसच्या OBC अधिवेशनात मंजूर करण्यात आला. ओबीसींना राजकीय आरक्षण मिळाल्याशिवाय राज्यात निवडणुका होऊ देणार नाही अशी भूमिका सर्वच राजकीय पक्षांनी घेतली आहे. मुंबईत राष्ट्रवादीची OBC आरक्षण परिषद सुरू असतानाच भाजपनं OBC मोर्चा काढला होता. मंत्रालयावर जाण्यापूर्वी भाजपच्या कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली. राज्यातील सर्वच पक्ष आरक्षणाच्या या मुद्द्यावर आक्रमक झाले आहेत. परिणामी Sharad Pawar यांनी थेट मोदी सरकारकडे जातीनिहाय जनगणनेचीच मागणी केली आहे.
एवढी लोकसंख्या आहे का नाही या संबंधीची शंका व्यक्त करतात. आणि मला आनंद आहे की तुम्ही आजच्या परिषदेमध्ये एक ठराव तुम्ही या ठिकाणी मान्य केला, केंद्र सरकारने ओबीसीची जातीय जनगणना करावी. एकदा करून टाकूया, एकदा कळून द्या देशाला की नक्की काय संख्या आहे आणि ती संख्या असेल त्याप्रमाणे न्यायाची वाटणी करा.
अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सुद्धा जातनिहाय जनगणनेची मागणी लावून धरली. केंद्र सरकार इम्पिरिकल डाटा देत नसल्याचाही आरोप भुजबळ यांनी केला.
परत जे आहे जनगणनेमध्ये जाती जनगणना ही झाली पाहिजे आणि त्यासाठी जसं बिहार पुढे आलेला आहे त्याच धर्तीवर आता पवार साहेबांच्या उपस्थित पवार साहेब आणि आम्ही सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सुद्धा ही मागणी करतो आहोत की आता दोन हजार एकवीस ची जनगणना होणार आहे, ती अजून या करोनामुळे सुरू झालेली नाही भारत सरकारच्या वतीनं, तर त्या जनगणनेमध्ये जातीय जनगणना सुद्धा करा अशी आम्ही सुद्धा मागणी केलेली आहे.
देशात जातीनिहाय जनगणना करण्याची मागणी मागच्या काही वर्षांपासून सातत्यानं जोर धरतीये. संख्याशास्त्र आणि माहितीच्या दृष्टिकोनातून जनगणना महत्त्वाची आहे. मात्र जातीनिहाय जनगणनेमुळे जातीचं समाजातलं वास्तव देशासमोर येणार आहे. कोणत्या जाती विकासापासून दूर फेकल्या गेल्या आहेत हे देखील लक्षात येईल. त्यामुळे Sharad Pawar यांनी केलेल्या मागणीला केंद्र सरकार कसा प्रतिसाद देतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Vinod Rathod, news eighteen Lokmat, Mumbai.